राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्याने पोस्ट ऑफिससमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महिलांना पेढे वाटून आणि फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार Sangram Jagtap यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानले. यावेळी Ladaki Bahin Yojna समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राचार्य माणिकराव विधाते, प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्टमास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोरुडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राज्यात महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तसेच दर महिन्याला प्रत्येकी 1500 रुपये देण्याचे आश्वासन देत जुलै महिन्याचा पहिला आणि ऑगस्ट महिन्याचा दुसरा हप्ता रक्षाबंधनाला देण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार सरकारने रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट दिले आहे. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये खात्यावर जमा झाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असून यामुळे सर्वसामान्य महिलांना मोठा हातभार लागला आहे. गेल्या 2 महिन्यांपूर्वीच सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा करत अर्ज प्रक्रिया राबवली. सुरुवातीला विविध कागदपत्रांमुळे महिलांनी बँक, सेतू केंद्र, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालयासमोर रांगा लावल्या होत्या. दरम्यान जाचक अटी शिथिल करत सुलभ अर्ज प्रक्रिया राबवली. त्यामुळे महिलांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. नगरमध्ये महिलांच्या सोयीसाठी आमदार Sangram Jagtap यांच्या संपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणा केंद्र सुरू करण्यात आले होते. येथे महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत योजनेचे अर्ज दाखल केले. स्वतः आमदार जगताप यांनी महिलांचे अर्ज भरून घेतले. तसेच नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामार्फत प्रभागनिहाय अर्ज भरण्यासाठी महिलांना मदत केली, कागदपत्र काढण्यासाठी मदत केली. त्याबद्दल आम्ही आमदार Sangram Jagtap यांचे आभारी आहोत, असे महिलांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी भावना साधू कोप. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी Ladaki Bahin Yojna आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला 3-3 हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.